shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 जानेवारी, वार mangalwar आणि आज आलेली आहेत मकर संक्रांत. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. नवीन वर्षातील हा पहिलाच सण असल्यामुळे या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिले जाते. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारं उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं दान, पुण्य, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात आणि म्हणून या मकर संक्रांतीच्या दिवशी काही प्रभावी उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी हळदी कुंकू नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील इडापिडा, वाईट शक्ती, भांडणे, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी घरात जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्ही अगदी घरीच आहे, तुमच्याकडे वेळ आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते तर या वेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि जर या वेळेत आपण उपाय सेवा जर केल्या तर त्याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. परंतु तुम्ही घरी नसेल तर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय फक्त वर्षातून आपण एकदाच करू शकतो, तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. जर आज संध्याकाळी हा एक उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील अनेक दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर पहा, मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी माता लक्ष्मी त्याचबरोबर आपल्या पितरांची पूजा केली जाते.
वर्षभरामध्ये आपल्याला पितरांची सेवा करणं शक्य नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी अवश्य पितरांची सेवा करावी, कारण मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण असतो. यामुळे वर्ष जे आहे तर ते आपल्याला खूप चांगलं आणि आनंदाचं जातं. पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहत असतो आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा ही अवश्य केली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या पूजेसोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी मकर संक्रांत हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नसेल, त्यामध्ये अडचणी येत असेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा आला तरी तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही किंवा आपले पितृ हे आपल्यावरती नाराज आहे. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. जर सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि यासाठीच आज आपल्याला मकर संक्रांतीला हा एक उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा मुलं सतत हट्टीपणा करतायत, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत चिडचिड करतात, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असेल, तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. हा उपाय केल्याने संपूर्ण वर्ष हे तुम्हाला सुखाचं जाईल. हा उपाय आपल्याला करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात ना ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप आणि तीळ हे तुम्हाला मिक्स करून घ्यायचे आहेत.
यानंतर काय करायचं, तुम्ही एक मोठी मातीची पंती असेल तर ती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी मोठी स्टीलची वाटी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या भांड्यामध्ये जे आपण तीळ आणि तूप एकत्र मिक्स केलेले आहे तर ते सर्वप्रथम तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. यानंतर ना यावरून आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या कापरावरून आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि पिवळी मोहरी जी असते तर ती हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालेल. हे काळे तीळ आणि ही मोहरी तुम्हाला हातामध्ये घेऊन घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आता प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही, ही एकदाच वस्तू घ्यायची आहे आणि सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरात असणारी लहान मुलं, आजारी व्यक्ती किंवा एखाद्या व्यक्तीला सतत अपयश येत असेल तर अशा व्यक्तीवरून तुम्ही अवश्य उतरवून घ्या. यानंतर ना घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि यानंतर या 2 वस्तू सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये त्या कापरावरती ठेवायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्रांचा जप करायला सुरुवात करायचा आहे. यानंतर ना याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळ तुम्हाला हे भांडं घेऊन जायचं आहे आणि यानंतर हे भांडं आणून आपल्या घराच्या मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपला हॉल असेल त्या हॉलमध्ये मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी घरामध्ये तिळाचं हवन करायला खूप महत्त्व आहे. बघा, मकर संक्रांतीला आपण अगदी अंघोळीपासून ते स्वयंपाकापर्यंत तिळाचा वापर करत असतो, कारण तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तसेच असं सुद्धा सांगितलं जाते की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती. त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करायला महत्त्व दिले जातं आणि म्हणून संक्रांतीला तीळ दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात. यामुळे आपल्या कुंडलीतील अनेक अडचणी, दोष हे नाहीसे होतात. आणि जेव्हा आपण असा तिळाचा होम आपल्या घरामध्ये करतो तेव्हा आपल्या घरातील सर्व दारिद्र्य, अडचणी, पितृदोष, वास्तुदोष, कुणी नजरबाधा केलेली असेल तर ती नजरबाधा, शत्रुत्रास हा नष्ट होतो आणि यामुळे आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून तुम्ही आज मकर संक्रांतीला हा एक उपाय अवश्य आपल्या घरामध्ये करा.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.